मुंबई आझाद मैदानावर ख्रिस्ती समाजाचा आक्रोश मोर्चा. आझाद मैदानावर ख्रिस्ती समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यव्यापी आक्रोश मोर्चा, धरणे आंदोलन आणि धक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. समस्त ख्रिस्ती समाजाच्या विविध मागण्यांसाठी हजारोंच्या संख्येने आंदोलक या मोर्चात सहभागी झाले. सकाळपासूनच राज्यभरातून आलेल्या ख्रिस्ती बांधवांनी आझाद मैदानावर गर्दी केली. मोठ्या संख्येने हातात फलक आणि घोषणा देत आंदोलकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी आयोजित धरणे आंदोलनातही मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. समाजासमोरील विविध समस्या आणि शासनाकडे प्रलंबित असलेल्या मागण्यांवर यावेळी आंदोलकांनी आवाज उचलला. या आक्रोश आंदोलनामुळे आझाद मैदान परिसर दणाणून गेला होता. आंदोलकांनी शांततेच्या मार्गाने आपला निषेध नोंदवला. समस्त ख्रिस्ती समाज महाराष्ट्र राज्याच्या प्रतिनिधींनी यावेळी बोलताना शासनाने आपल्या मागण्या गांभीर्याने घ्याव्यात आणि त्यावर तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी केली. अन्यथा भविष्यात याहून तीव्र आंदोलने करण्याचा इशाराही त्यांनी दिला. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व टीम मुंबई आझाद मैदानावर पाडळकर विरोधात निषेध व्यक्त केला आणि राज्यव्यापी आक्रोश मोर्चा, धरणे आंदोलन आणि धक मोर्चाला पाठिंबा दिला. नंदुरबार जिल्ह्यातील खासदार माननीय श्री गोवाल पाडवी, श्री दिलीप नाईक साहेब व श्री दिलीप आरजू गावित व श्री आर सी गावित, माननीय श्री रमेश बोरजी गावित तसेच गुजरातचे काही मान्यवर देखील उपस्थित होते. तसेच काही पाळकवर pastor Rajubhai Gavit, pastor Jayantilal Gavit, pastor Vijay Gavit, pastor Thakur Mavchi, pastor David Gavit, Sukhlal Gavit असे उपस्थित होते. Bureau report, Navapur Today News.